दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिवसेना उबाठा पक्षाच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेमध्ये आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आपल्या विविध मागण्यांसाठी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना शिष्टमंडळानं निवेदन दिलं. यामध्ये त्यांनी आपल्या मागण्या मांडल्या. यावेळी एक दिवसाआड पाणी यावं, तसंच अनेक भागामध्ये पाणी साचून ते नागरिकांच्या घरात शिरलं आहे, तरी देखील प्रशासन डोळे झाक करत असून लवकरात लवकर या पाण्याचा निचरा करून सर्व शहर स्वच्छ करावं, यासह विविध मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी उद्धव ठाकरे तुम आगे बढो, शिवसेना जिंदाबादच्या घोषणांनी पालिका परिसर दणाणून सोडण्यात आला.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, माननीय युवा सेना प्रमुख अजितजी ठाकरे साहेबांचा. जय भवानी, जय भवानी.
हे आंदोलन कशासाठी करण्यात आलं याबाबतची सविस्तर अधिक माहिती अस्मिताताई गायकवाड यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
आज गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण सोलापूरमध्ये हाहाकार माजलेला आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून कमरे इतकं पाणी, अक्कलकोट रोड परिसर, प्रतापनगर, विजापूर रोड, द्वारकाधीश नगर या सगळ्या भागांमध्ये दोनशे छप्पन्न गाळा, इतर सर्व भागामध्ये आज पावसाचं पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात घुसलेलं आहे की पावसाबरोबर ड्रेनेजचं पाणी सुद्धा या नागरिकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे आणि कमरे इतक्या पाण्यामध्ये साप, विंचू, काटा निघत आहे. त्यातून पण ते नागरिक कसं राहणार? आणि आज अक्षरशः लोक रस्त्यावर आहेत. जे लोक रस्त्यावर आहेत त्यांना आज जायला जागा नाहीये, ज्यांना पर्यायी जागा महापालिकेकडे उपलब्ध नाहीये, कुठलाही व्यवस्थापन महापालिकेचं नाहीये, तिथे कुठलेही जेसीबी आले नाहीत, कुठले मशीन आले नाहीत, महापालिका पाण्याचा निचरा कुठल्याही पद्धतीने करत नाहीये. दुसरा महत्वाचा विषय आहे की एक दिवसाआड पाणी देतो म्हटले, परंतु आता दहा दहा दिवसानंतर हद्दवाढ भागात पाणी येते, पाच दिवसानंतर शहरामध्ये पाणी येते. लोकांनी जगायचं कसं? आज दसरा, दिवाळी सगळे सण महत्वाचे सगळे तोंडावर असताना आज महिलांना पाणी नाहीये, वणवण करताय आमचे सगळे सोलापूरकर पाण्यासाठी. आणि ही परिस्थिती बदलणार आणि एक सोलापूरकरांना एक दिवसाआड पाणी देणार असं सार्वजनिक आरोग्य अभियंता चोबे यांनी सांगितलं होतं, त्याचं काय झालं? आणि या सगळ्या नागरिकांचे प्रश्न आठ दिवसात सुटले पाहिजे यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलेले आहे. आज आयुक्तांनी आमचे सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्वरित त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की हे सगळे प्रश्न आठ दिवसात सुटले पाहिजे. माननीय आयुक्तांना आज आम्ही निवेदन केलेलं आहे, आठ दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल आणि तोपर्यंत आम्ही अधिकाऱ्यांना स्वस्थ बसू देणार नाही जोपर्यंत सोलापूरकरांचे प्रश्न सुटत नाही.
तसंच लवकरात लवकर आयुक्तांनी कार्यवाही न केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी यावेळी दिला. तरी देखील आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सर्व मागण्या व्यवस्थित ऐकून त्यावर त्वरित संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्याचं अस्मिता गायकवाड म्हणाल्या. सोलापूर महानगरपालिकेमध्ये करण्यात आलेल्या उबाठा पक्षाच्या या आंदोलनानं परिसर दणाणून सोडला.
आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड आणि सर्व महिला आघाडी आणि शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आज आयुक्ताला निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये आयुक्तांना एवढं सांगण्यात आलं की सोलापूर महापालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी या दहा दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी घरामध्ये पाणी घेतलंय, रोडवरती पाणी आलंय, ज्या नागरिकांना त्रास होतोय त्याविषयी अजिबात एक सुद्धा अधिकारी गंभीर नाही आहे. यांचं आपत्ती व्यवस्थापन गंभीर नाही आहे आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर नागरिकांनी फोन केला, लोकप्रतिनिधींना फोन केला तर हे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. मग त्या संदर्भात आज आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली. आयुक्त साहेबांनी आज संबंधित जे अकोलर मॅडम आहेत, परत चौबे साहेब आहेत, त्यांना ताकीद दिलेली आहे, त्यांना फोनवरती सूचना केलेल्या आहेत की चार वाजता तुम्ही त्या त्या परिसरामध्ये जावा आणि ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या तातडीने सुटल्या पाहिजेत. तर आम्ही सुद्धा आज चार वाजता अस्मिताताईंची बैठक होणार आहे. मग त्याच्यानंतर जर नागरिकांचे प्रश्न सुटला नाही, हे शिवसेना पद्धतीनं जो आंदोलन आहे, फक्त आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढा मोठा तीव्र आंदोलन आपण या महापालिकेचं पुढे उभा करू. या महापालिकेचं ऑफिससुद्धा आम्ही बंद पडू.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.